हाय हॅलो पूजा, कशी आहेस?
तुला आणि सोहमला ह्या दिवसाच्या आणि वैवाहिक जीवनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण आहे.
तुला आणि सोहमला सुद्धा.
Happy married life.
आम्ही तुला खूप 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 मिस करतोय.
प्रिय पूजा, आज तुझ्या लग्नाचा दिवस, तुझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा दिवस आणि आम्ही इथे शूट करतोय. सेटवर तुझी उणीव खूप भासतेय, पण तुला आणि सोहमला ह्या दिवसाच्या आणि वैवाहिक जीवनाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही येतोय बरं का रिसेप्शनला.
हाय हॅलो पूजा, कशी आहेस? अं, सगळ्यात आधी खूप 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 शुभेच्छा तुला आणि सोहमला सुद्धा. अं, तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात होते. अं, तर अं, पांडुरंगाकडे एवढीच प्रार्थना करेन की तुमचं हे वैवाहिक जीवन खूप सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. अं, तुला भरपूर सारी स्ट्रेंथ, खूप सारं प्रेम तुम्हा दोघांनाही खरं तर, कारण तुम्ही दोघेही माझे खूप चांगले मित्र आहात. अं, तर वन्स अगेन खूप खूप शुभेच्छा आणि पांडुरंगाचा आशीर्वाद कायम तुमच्यावरती असणार आहे. आणि अं, आता लवकर लवकर हे शूट करायचं आहे. आम्ही सगळ्यांनी तुला खूप मिस केलं.
हे पूजा, तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण आहे आणि तुला खूप आनंद होतच असणार आहे आणि आम्हालाही खूप होतोय. तुझं लग्नाचं आता सगळीकडे सुरू आहे. मी खूप सारे व्हिडिओ बघते आणि आम्हाला खूप आनंद होतोय. तुला लग्नाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हाय मंजिरी, आज तुझं लग्न आहे, तू लग्न करतेयस, पण आम्ही इकडे शूट करतोय. <laughs> ठीक आहे, सुखी राहा. Happy married life.
पूजा, आज तुझं लग्न आहे आणि वी आर सॉरी आम्ही आलो नाही, पण आम्ही तुला खूप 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 मिस करतोय आणि तुझ्या लग्नासाठी तुला खूप मोठी कॉंग्रॅच्युलेशन्स. ओके, आणि इथे सेटवर आम्हाला ते ऐकू येत नाहीये मंजिरी मंजिरी मंजिरी, तर प्लीज तू लवकरात लवकर सेटवर परत ये.
हाय पूजाताई, अ, खरंच सॉरी पूजाताई की तुझ्या लग्नाला येऊ शकलो नाही. तुला माहितीच आहे की आपण किती सीन बाकी आहेत आणि खरंच यार आम्ही तुला खरंच खूप मिस करतोय. ती धमाल वगैरे तुला आल्यानंतर आम्ही भेटायचो वगैरे, खूप सारं आपण रिडिंग करायचो, सोबत एन्जॉय करायचो ना. अरे त्या खरंच खूप खूप आम्ही तुला सगळेजण मिस करतोय. पण खरंच तुला परत एक वेळ लग्नाच्या खूप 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 शुभेच्छा आणि तू लवकर ये ताई. अरे खरंच खूप सीन बाकी आहेत यार. ते दररोज ते मंजिरी वहिनी, ते राया भाऊ, हे अरे खरंच मिस करतो यार. असं वाटतं की खरंच तू खूप लांब गेले. तू तू खरंच लवकर ये यार, आम्हाला नाही करमत तुझ्यामुळं. आणि परत एक वेळ तुला लग्नाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हॅलो मंजिरी ताई, सॉरी पूजा ताई, तुला लग्नाच्या खूप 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 शुभेच्छा. सोहम दादाला सुद्धा लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या सेटवरती तो आवाज मिसिंग आहे, मंजिरी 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 मंजिरी. अरे बापरे, इतकं सुनं वाटतंय तू सध्या इथं नाहीयेस तर. पण खरंच तू लग्न होतंय, खूप आम्हाला जास्त आनंद होतोय. लग्नाला नाही येऊ शकलो कारण की आपलं शूटिंग तुला तर माहितीच आहे सगळं. पण तू लवकर ये, आपण भेटूया.
See you soon.
तुला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा.